नमस्कार, मी मधुकर पांडुरंगराव उन्हाळे, प्रांताध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग, नांदेड येथून बोलतोय. राष्ट्र के हित में शिक्षा, शिक्षा के हित में शिक्षक, शिक्षक के हित में समाज या विचारधारेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत असताना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर यूट्यूब चॅनलचे अधिकृतपणे उद्घाटन होत आहे, याचा मला मनस्वी आनंद होत आहे. या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रात विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या वाडी, वस्ती, तांडा, पाडा वर कार्य करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींना शासन निर्णयाची, शिक्षकांच्या समस्यांशी, विद्यार्थ्यांच्या समस्यांशी आणि शिक्षक परिषद करत असलेल्या कार्याची माहिती व्हावी या उद्देशाने हे यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे. मी आपणा सर्वांना आव्हान करतो की आपण स्वतःला शैक्षणिक क्षेत्रात अपडेट राहण्यासाठी, करून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे व आम्हास कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करावे ही नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक परिषद.
नमस्कार, मी पुरुषोत्तम वसंत काळे, प्रांत कार्यवाह, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग, नंदुरबार येथून बोलतोय. राष्ट्र के हित में शिक्षा, शिक्षा के हित में शिक्षक, शिक्षक के हित में समाज या विचारधारेच्या अनुषंगाने प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग संपूर्ण महाराष्ट्रात काम करीत असताना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आज घटस्थापनेच्या पावन मुहूर्तावर शिक्षक परिषद यूट्यूब चॅनलचे अधिकृतपणे उद्घाटन होत आहे, याचा मनस्वी आनंद मला होत आहे. या यूट्यूब चॅनलला मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
वाडी, वस्ती, पाडा, तांड्यावर विद्यादानाचं पवित्र काम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींना शालेय शिक्षण, ग्रामविकास व शासनाच्या विविध शासन निर्णयांची माहिती व्हावी, शासनातील विविध समस्या, शासनातील विविध चांगल्या उपक्रमांची माहिती व्हावी, शिक्षकांच्या समस्यांची माहिती व्हावी व शिक्षक परिषदेने करीत असलेल्या कार्याची माहिती आपल्या सर्वांपर्यंत व्हावी असा ह्या यूट्यूब चॅनलचा प्रामाणिक उद्देश असून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या माहितीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील आपण स्वतःला अपडेट करून घेण्यासाठी शिक्षक परिषद या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावे व आम्हाला कार्य करण्याची प्रेरणा द्यावी हीच आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक परिषद.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेचं प्रांत कार्याध्यक्षपदी कार्यरत आहे. माझा जिल्हा हिंगोली आहे. या ठिकाणी या संघटनेचं यूट्यूब चॅनल या ठिकाणी सुरू करत आहोत. या चॅनलला प्रथम शुभेच्छा. आपण सर्वांनी या चॅनलच्या यूट्यूब सबस्क्राईबला या ठिकाणी जॉईन व्हावं.
नमस्कार, मी सौ वर्षा मनोज भांदरगे, जिल्हा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अमरावती तथा सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहापूर, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. उद्यापासून सुरू होणाऱ्या शिक्षक परिषदेच्या अधिकृत यूट्यूब चॅनलला माझ्या हार्दिक शुभेच्छा. हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव रवींद्र दिनकर घावडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अमरावती तथा उच्चश्रेणी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा जांबू, तालुका धारणी, जिल्हा अमरावती. उद्यापासून सुरू होणाऱ्या शिक्षक परिषदेच्या अधिकृत यूट्यूब चॅनलच्या उद्घाटनानिमित्त माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी भिकाभाऊ सोमा सपकाळे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, जिल्हा शाखा जळगाव. आपल्या शिक्षक परिषदेच्या यूट्यूब चॅनल दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापनेच्या पावन मुहूर्तावर सुरू होत आहे. यूट्यूब चॅनलला जळगाव शाखेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.